सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला हा तीस दिवसाचा आल्याचा प्लॉट आहे आणि बरेचसे शेतकरी म्हणत होते की तुम्ही जैविक औषधांचा वापर करतात का म्हणून. तर मी जैविक बुरशींचा वापर करतो, पण प्रिव्हेंटिव्ह म्हणून सुरुवातीला आपण केमिकल या बुरशींचा केमिकल कीटकनाशक व इन्सेक्टिसाईडचा आपण वापर केला होता. तीस दिवसाचा प्लॉट आहे. लागवडीनंतर आपण एक दहा ते बारा दिवसांनी एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक दिलं होतं, नंतर ह्युमिक ॲसिड दिलं होतं. आता आपला तीस ते बत्तीस दिवसानंतर आपण आता जैविक बुरशींचा आपण आता वापर करणार आहोत. तर ह्या प्लॉट आपला कमी दिवसाचा प्लॉट आहे, जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसाचा आपला प्लॉट आहे हा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता याला जैविक बुरशींचा वापर करणार आहोत आणि जैविक बुरशीचा वापर आपण केव्हा करणार आहोत की आपण आता केमिकल करून आपल्याला जवळजवळ वीस दिवसाच्या वरती झालेलं आहे. कंपनी काय क्लेम करते, जे केमिकल इन्सेक्टिसाईड आणि फर्टिलायझर, आपले इन्सेक्टिसाईड आणि फंगीसाईड जे असतात त्याची कंपनी अशी क्लेम करते की बा आमच्या कंपनीचं आमच्या जे प्रोडक्टचा रिझल्ट आहे तो आठ दिवस ते चौदा दिवसापर्यंत व्हॅलिड असतो जमिनीमध्ये. त्यानंतर त्याचा जो पॉवर आहे तो पॉवर कमी होऊन आणि तो न्यूट्रलाइज होऊन जात असतो. तर त्यानंतर आपल्याला आता जैविक बुरशींचा, त्यानंतर आपल्या जैविक बुरशी आहे, जे जीवाणू आहे, आपण जे जीवाणू कल्चर आपल्या प्लॉटमध्ये चालवणार आहोत, तर त्याचा आपल्या ज्या केमिकलचा रिॲक्शन होऊ नये म्हणून आणि जीवाणू आपले मरू नये म्हणून आपण त्यासाठी आता एक ते पंचवीस ते सव्वीस दिवसानंतर आता बॅक्टेरिया आपण चालवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बॅक्टेरिया चालवत असताना आपला आता अडीचशे लिटरचा बॅलर आहे आणि त्यामध्ये आपण कमीत कमी दो दोनशे लिटरच्या आसपास पाणी घेतलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बॅलर जो आहे तो बॅलर एकदम क्लीन आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण केमिकल काहीच केलेलं नाही. तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छ असा बॅलर आहे. आणि एक चार्जिंगचा पंप, त्यानेसुद्धा आपण केमिकल काही केलेलं नाही. शेतकरी केलेलं पण असेल तर आपण त्याला व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण आता हे पाच लिटरचं जे जीवाणू कल्चर आहे ते आपण आता आपल्या या प्लॉटला एकरी देणार आहोत. आता आपला हा तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, तर आपण याला पाच लिटरचा असं क कॉम्बिनेशन घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये का कुठले कुठले जीवाणू आहे, तर याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, सुडोनोमोस आहे, याच्यामध्ये पॅसिलोमॅसिस आहे, याच्यामध्ये बिव्हेरी आहे आणि याच्यामध्ये मेटारायझिम आहे. आणि याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो हे असे सात प्रकारचे याच्यामध्ये प हे आहे फंगीसाईड आहे. याच्यामध्ये तीन जे जीवाणू आहे, जे बॅक्टेरिया आहे त्या फंग फंगससाठी काम करतात. एक ट्रायकोडर्मा, सुडोनामोस आणि पॅसिलोस. पॅसिलोस हे निमेटोडसाठी काम करतं, ट्रायकोडर्मा आणि सुडोनोमोस हे कंद मूळकूच आणि कंदकुचासाठी काम करतं. आणि त्यानंतर जे आहे मेटारायझिम हे हुमणी आळाईसाठी जास्त काम करतं. शेतकरी मित्रांनो, आता हे आपण पाच लिटरचा डोस घेतलेला आहे आणि आपण हे एक म्हणजे आपण बरेचसे शेतकरी काय म्हणतात की मी ही किट वापरली, या किटचा मला रिझल्ट आला नाही, मी दोन हजाराची किट होती, अठराशे रुपयाची किट होती, पाहिजे तसे आम्हाला त्या किटचे रिझल्ट हे आलेले नाही असे शेतकरी आपल्याला बोलतात आणि बराचसा पैसा हा किटमध्ये शेतकरी लोक टाकत असतात. शेतकरी मित्रांनो, आता हे आपण आणलेलं आहे, हे युनिव्हर्सिटीमधून आणलं आहे, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमधून. मी दरवर्षी हे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमधून पाच पाच लिटर या प्रमाणात आणत असतो. आता यावेळेसही मी पंधरा लिटर आणलेलं आहे. तीन प्लॉटला पाच पाच लिटर याप्रमाणे आपण एक पहिला डोस देत असतो, एक पंचवीस आपला तीस दिवसाचा प्लॉट झाल्याच्या नंतर, आणि त्यानंतर पुन्हा आपण एक मध्यंतर एक महिना दीड महिन्याच्या नंतर पुन्हा पाच पाच लिटरचा आपण हा जीवाणू कल्चरचा डोस देत असतो. शेतकरी मित्रांनो, आता हे झाले बॅक्टेरिया म्हणजे फंगस प्लस कीटकनाशक हे बायोलॉजिकलमध्ये येतात आणि हे जिवंत बॅक्टेरिया आहे शेतकरी मित्रांनो आणि हे फ्रेश आहे. आपण जे किट घेतो मार्केटमध्ये त्यांचं प्रोडक्शन हे कधीचं झालेलं असतं आणि ते आपल्याला लॉट कधीचा असतो, त्याचा रिझल्ट म्हणजे काय असतं, बॅक्टेरिया हा जास्त दिवस टिकत नसतात शेतकरी मित्रांनो. पावडर फॉर्मचा असला तर पावडर फॉर्मचं सहा महिने आठ महिने चालतात आणि त्याच्याहीपेक्षा जास्त जर ठेवलेलं असलं तर त्यांचाही आपल्याला रिझल्ट मिळत नाही. आता या बॅक्टेरिया ज्या आहे ते बारा बारा दिवसाच्या लॉटप्रमाणे आपण युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला तयार करून मिळतो शेतकरी मित्रांनो, आणि त्यामुळे हा फ्रेश असल्यामुळे याचा रिझल्ट हा चांगला येत असतो आणि कणकुजीसाठी त्याच्यासाठी याचा रिझल्ट हा एक नंबर असा येतो. शेतकरी मित्रांनो, याची किंमतही खूप स्वस्त आहे. म्हणजे आपण जे मार्केटमध्ये किट घेत असतो तर एक एकरी किटचे आपल्याला अडीच ते तीन हजार आणि त्याच्यामध्ये एकदम कमी प्रमाणामध्ये असतात. त्याच्यामध्ये साठ टेक्निकल आहे बायोलॉजिकल आणि साठ टेक्निकलचे आपल्याला याची प्राईस जाते एकशे ऐंशी ते दोनशे रुपये प्रति लिटर प्रमाणे आपल्याला जातं. ते एक हजार ते नऊशे रुपये प्रति एक पाच लिटरचा डोस आपल्याला हा बसतो आणि याचा रिझल्ट हा आपल्याला एकदम उत्तम प्रकारे असा हा येतो. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतात तुम्ही बायोलॉजिकलचा एक व्हिडिओ बनवा, तर आपण आता हे बायोलॉजिकलची जे आहे त्याचं आपण आता ड्रिंचिंग करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ट्रायकोडर्मा सुडोनोमोस हे सडीसाठी एकदम चांगलं औषध आहे, रामबाण औषध आहे आणि पॅसिलोमायसिस हे निमेटोडसाठी हे चांगलं काम करतं आणि मेटारायझिम हे हुमणी आळीसाठी काम करतं. आता आपल्याला याच्यामध्ये वेगवेगळे काय घ्यायचं काम नाही आहे. बिवेरिया आहे, बिवेसिनी आहे, हे पण जैविक बुरशी आहे, ह्या पण जमिनीतल्या ज्या हानिकारक फायटोप्थोरा आणि ज्या ज्या आहे त्याच्यावरती कंट्रोल करण्याचं काम आणि त्यांना म्हणजे शत्रू बुरशीला मारण्याचं काम हे करतं. विशेष म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या बुरशा आहे आपण जे बाहेरच्या ज्या मार्केटमधून ज्या बुरशा घेतो, ज्या टे ट्रायकोडर्मा असेल, सुडोनोमोस असेल, या आपण घेत असतो, तर याचा काय असं शेतकरी मित्रांनो की याच्यामधून जे त्यांनी जमिनीतून काढलेला जो ट्रायको आहे, सुडो आहे, जे त्यांनी प्रोडक्शनसाठी ते एक तर रशिया नाही तर बाहेर देशातून त्यांनी आयात केलेला असतो आणि त्या त्या जमिनीचा तो ट्रायको सुडो आणि पॅसिलो असतो. पण इथं असा युनिव्हर्सिटी काय करते की आपल्या मातीतला ट्रायको, सुडो, पॅसिलो, मेटरायझिम, हे मेटरायझिम जर असेल तर ते हुमणी आळीच्या शरीरातून मेटरायझिम हा घटक काढत असतात आणि त्यापासून मग काय होतं शेतकरी, आपल्या जमिनीतला काढलेला जो घटक आहे तो तो आपल्या मातीवर चांगल्या पद्धतीचं काम करतो आणि त्याचा रिझल्ट हा आपल्याला चांगल्या प्रकारे येत असतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.